veer nayak, विदर्भातील प्रत्येक बातम्या.
आमदार रवी राणा यांचा मतदारसंघात एसटी बसनं प्रवास. दर्यापूर भातकुली मार्गावरील बसमध्ये बडनेरा मतदारसंघाचे अपक्ष आमदार रवी राणा यांनी रितसर तिकीट काढून केला प्रवास. ज्येष्ठ नागरिक, महिला भगिनी, विद्यार्थी यांच्याशी दाढी पेढी कानफोडी मार्गावरील चालत्या बसमध्ये चर्चा करून जाणून घेतल्या ग्रामीण भागातील प्रवाशांच्या व्यथा. भंगार एसटी बसेस पाहून आमदार रवी राणा संतप्त, आगार व्यवस्थापक व इतर अधिकाऱ्यांना खडसावले. राज्य शासनानं सुरू केलेल्या लाडकी बहीण योजनेसाठी महिला भगिनींना वारंवार एसटीनं प्रवास करावा लागतो. शालेय विद्यार्थी शाळेत बसने येणे जाणे करतात. ज्येष्ठ नागरिकांना सुद्धा एसटी बसशिवाय पर्याय नाही, हे वास्तविक सत्य असून त्यांच्या व्यथा आमदार रवी राणा यांनी फेसबुक लाईव्हच्या माध्यमातून मुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे यांच्यासमोर मांडल्या व सकाळी 7, दुपारी 12 आणि सायंकाळी 6 वाजता चांगल्या दर्जाच्या उत्तम अवस्थेतील एसटी बसेस ग्रामीण भागाकरिता उपलब्ध करून द्याव्यात, अशी मागणी आमदार रवी राणा यांनी यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे केली. सोबतच राज्य परिवहन महामंडळाच्या व्यवस्थापकीय संचालकांना फोन करून या संदर्भात तातडीनं कार्यवाही करण्याचे निर्देश आमदार रवी राणा यांनी दिले. आमदार रवी राणा यांच्या एसटी प्रवासामुळे ग्रामीण भागाच्या जीवनवाहिनी असणाऱ्या एसटीची दुरवस्था शासनाच्या निदर्शनास आली असून आता ग्रामीण भागातील नागरिकांना चांगल्या एसटी बसेस मिळून त्यांचा प्रवास सुखकर व सुरक्षित होईल, असा विश्वास नागरिकांनी व्यक्त करून आमदार रवी राणा यांचे आभार मानले आहेत.